हा डोंगरी गड आहे, सगळ्यात मोठा डोंगर आहे महाराष्ट्रातला. उंचीला कमी आणि रुंदीला जास्त आहे. डोंगराचं नाव आहे पन्हाळे डोंगर. पन्हाळे म्हणजे पर्वत आणि पन्हाळे म्हणजे नाग. ह्या किल्ल्यावर साधू मुनींचं वास्तव्य होतं. किल्ला बांधायला 60 वर्ष लागलेले. राजा भोजने हा किल्ला बांधला 1112 मध्ये. नंतर यादव आले देवगिरीचे, नंतर सत्ता आली विजापूरकरांची. विजापूरचा आदिलशाह, आदिलशाहने किल्ल्याची दुरुस्ती केली की आदिलशाहने हा किल्ला बांधलेला आहे. नंतर हा शिवरायाने हा किल्ला जिंकलेला आहे आदिलशाहकडून. याचं नाव आहे अंधार बावडी. बावडी म्हणजे विहीर आणि अंधार म्हणजे काळोख. खाली पाणी ठेवलेले आहे सुरक्षित. दुसरा मजला चोरमार्ग, तिसऱ्या मजल्यामध्ये बैठक. गडावर परकीय शत्रू यायचा वेषांतर करून आणि जाताना पाण्यात विष टाकून जायचा, तर पाणी सुरक्षित ठेवलं जायचं. गडाचा मुख्य दरवाजा बंद असेल तर गुप्त मार्गात पाहिला, याला टेहणी बुरुज म्हणतात. असे गडाला 120 बुरुज आहेत. गडाचा मेन दरवाजा बंद असेल, गडाच्या जाहीर बाहेर बाहेर जाताना लहान लहान खिडकी आहे छोटी, बरोबर का?
बरोबर.
तिथून तुम्ही आता पाहिलं, खाली लहानसा गेट आहे छोटासा. पडते जवळून पाहिले तर दोन मजली. याचं नाव आहे श्रीनगर अंधार बावडी. प्रत्यक्ष पाहिलं तर शत्रूची दिशाभूल होते या ठिकाणी. वरचा मजला बैठक, दुसऱ्या मजल्यामध्ये पहारा, तिसऱ्या मध्ये पाणी सुरक्षित ठेवलं जायचं. पूर्वी पाण्यामध्ये विषबाधा व्हायची ना अन्नामध्ये विषबाधा. याचं जे बांधकाम केलेलं आहे चुनखडी गुळामध्ये बांधकाम आहे. गडाच्या बाहेर जायला चोर गेट आहे छोटासा. पाणी बघ. इथून एक लहानसा चोर गेट आहे. त्यांनी काही संकेत खुणा सांगितले तर हे मार्गाने शत्रूला वर घ्यायचं, गुप्त बातमी. हे जे बांधकाम आहे सर्व चुनखडीमधलं बांधकाम आहे. हे नॅचरल पाण्याचा टाका आहे. हे सगळं बांधकाम आदिलशाने केलेलं आहे, बरोबर? बांधकाम केलेलं आहे. ह्याला हेमाडपंथी बांधकाम म्हणायचं. ज्योतिबाचं मंदिर, अंबाबाईचं मंदिर, तिरुपती बालाजी, ही सगळी मंदिरं शिवरायांच्या जन्माच्या आधी 500 वर्ष. बुलंदी बुरुज नाव दिलं अंधार बावडी. गडाची बॉर्डर पाहिली बघा. त्या जुन्या भाषेमध्ये काय म्हणतात, परकोट. किल्ल्याची बॉर्डर. इकडे किल्ला कुठला आहे? विशाळगड किल्ला आहे. इकडे कुठली खिंड आहे? पावनखिंड आहे.
पावनखिंड.
इथून 50 किलोमीटर समोर एक पठार दिसतं मसाई देवीचं. राजे कशावरून गेले? घोड्यावरून. वेळ किती लागला? 5 ते 6 तास, बरोबर? बरोबर. गडाची भिंत अशी बांधलेली आहे चारी बाजूनं. 12 किलोमीटर किल्ला आहे.
तिथून पुढे 50 किलोमीटर पठार आहे, मसाई पठार. राजे त्याच मार्गातून विशाळगडला गेलेले आणि बरेच लांब डोंगर सुटले, पावनखिंड आहे, तिथून ती पावनखिंड दिसत नाही. गडाचा मुख्य दरवाजा आहे, हे चोर मार्ग आहे. गडाचा मेन दरवाजा बंद असतात, चोर मार्गातून वर यायचं, गुप्त बातमी द्यायची, हर हर महादेव. आता आपण गडाचा मेन गेट बघतो, याचं नाव आहे तीन दरवाजा. शिवरायांनी काय केला, ताबा घेतलेला आहे किल्ल्याचा. याचं जुनं नाव होतं कोकण दरवाजा, कोकणात येणारा मार्ग. पहिला दरवाजा शिवरायांनी बांधलेले, दुसरा यादवांनी बांधले, तिसरा आदिलशाहने बांधलेले. तीन राजांनी तीन कमानी बांधल्या आणि खालून काही तोफेचा मारा झालेला आहे तीन ठिकाणी, तरी पण दरवाजा पडलेला नाहीये. ह्या ज्या तोफा मारलेल्या आहेत, सिद्दी जौहरनं मारलेले आहेत, 10 टन गोळा होता 25 ते 30 किलोचा. राजांनी ओळखलं, त्यांच्यापुढे आपलं टिकावं लागणार नाही. राजांनी त्यावेळी काय केलं, एक नकली शिवाजी तयार केला, शिवा काशीद, आणि ते पूर्व दिशेला पकडून निघून गेले. तेव्हा तो मार्ग मी नंतर दाखवणार आहे. त्याचं नाव आहे कोकणी दरवाजा. याचं जे बांधकाम चुनखडी गुळामध्ये बांधकाम आहे. पहिला पाडला तर दुसरा दरवाजा बंद करायचा, दुसरा पाडला तर तिसरा बंद करायचा. हे जे त्याला म्हणायचं हेमाडपंथी म्हण, काय म्हणायचं, हेमाडपंथी बांधकाम म्हणायचं.
हेमाडपंथी.
चुना, गूळ, उडदाचे डाळ आणि भेंडी, हे सगळं बांधकाम आहे. हे सगळं आदिलशहाच्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे. महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आदिलशहाकडून. काम आहे. इकडे. आता वर बघा साहेब, शूटिंग कर वर दादा. दोन सिंह बघा, दोन हाती आहेत बघा, मध्ये गणपती आहे बघा. सिंह म्हणजे शिवाजी आणि हाती म्हणजे अफजल खान. सिंह हातीच्या अंगावर बसलेला पहा, सिंह वर आहे, हाती खाली आहे, मध्य सेंटरला गणपती आहे. वरचे जे प्रत्येक दिसतं का वर फुलपाखरू आहे का, वरची कमान आदिलशहाने बांधलेली आहे आणि आतले कमान कोणी बांधलेले, छत्रपतींनी बांधलेले. इकडे बघा लहान लहानशा पहारेकरी, किती फुटा पाणी आहे बघा, 5 फुटावर असं या कडे कडे. किती फुटा पाणी आहे?
5 फुटा.
पहिली छावणी फुटली का? 2 नंबरला चौकन दगड पडला कोपऱ्यामध्ये, 3 नंबराचा क्रॉस फुटलेले बघ, 4 नंबराचं सेंटर फुटलेले. ह्या तोफा खालून मारलेले आहेत. हे अंतर आहे 10 किलोमीटर. ह्या तोफा आपण कुठून मागविल्या? सिद्धी जौहरनं कोकणातून मागविल्या. त्या गावाचं नाव आहे रत्नागिरी जिल्हा, लांब पल्ल्याच्या तोफा होत्या. सिद्धी जौहरने मदत मागितली, त्या सिद्धी जौहरने खालून तोफेचा मारा केलेले. अलेक्झांडर नाव होतं, अलेक्झांडर, त्याने या तोफा खालून मार मारलेले. तर राजाने ओळखलं, आता त्यांच्यापुढे आपल्याला लागणार टिकावं लागणार नाही, आपण गडावर निघून गेलं पाहिजे. तिथपर्यंत पुतळा पाहिला का? तर हे बाजीप्रभू कुठल्या गावचे? पुण्याचे, भोर तालुका सिंदखेड. त्यांच्या हातात जे शस्त्र आहे दानपट्टा 15 किलो, 2 दानपट्टे 30 किलो. त्यांनी 1200 फौज कापली. किल्ला विशाळगड आहे. तुम्हाला डोंगर दाखवतो बरं का, इकडे शूटिंग का होतो दिसले का? ठीक आहे, पाहिलं बाजीप्रभू देशपांडेचा पुतळा. इकडे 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 जायचं, इथलं जरा हे कर, हे जरा हे कर, ॲडजस्ट कर.
उजवी वर.
पुढे घेतलं काय? चल इकडे गावात जाऊया. याचं नाव आहे कलावंतीचा महल. पूर्वीचं नाचगाणं करण्याचं ठिकाण आहे. आदिलशाहच्या कारकिर्दीत इथं नाचगाणं व्हायचं, लोकनाट्य तमाशा रंगला जायचा. एकूण 13 कलावंती नाचगाणे करायच्या. हे जे नाचगाणं कसं ऐकलं जायचं, तर या ठिकाणी ते गाणं म्हणायचं, इथून कमीत कमी 1 किलोमीटर अंतरावर ते गाणं ऐकू यायचं. आदिलशाह शौकीन होता, नादिरशाहने इमारत बांधलेली आहे. याचं बांधकाम चुनखडीमध्ये आहे आणि वाऱ्याच्या ध्वनी ते खेचले जायचे लांब पल्ल्यातून. समोर एक किल्ला आहे सज्जा कोटी, तिथं ते गाणं ऐकू यायचं या ठिकाणावरून. समोर एक छोटासा डोंगर आपल्याला पाहायला मिळतो. त्या डोंगराचं नाव आहे पावनगड, डुप्लिकेट किल्ला. तर या पावनगडावर पूर्वी तुपाच्या विहिरी होत्या. तर घरोघरी जायचं, लोणी गोळा करायचं, लोणी त्या खड्ड्यातून टाकायचं, कुजायचं, जखमी लावायचं, जखमा बऱ्या व्हायच्या. मग डोंगराचं नाव दिलं पावनगड. त्या बॅकसाईड एक मंदिर आहे ज्योतिबाचं, शंकराचं मंदिर आहे, दख्खनचा राजा. समोर एक गाव पाहायला मिळतं वारणा, वारणेचा वाघ. श्रीमंतांना लुटलं जायचं आणि गरिबांना मदत केली जायची, वारणेचा वाघ. पुढे एक छोटासा एक तलाव होतो आपल्याला पाहायला, माले तलाव. त्या ठिकाणी शिवाकाशीचं गाव आहे. नकली शिवाजी तिथं पकडले गेलेत. त्यांची समाधी मात्र पन्हाळ्याच्या गडाच्या पायथ्याला एक नेबापूर गावामध्ये त्यांची बांधलेली आहे. समोर इकडे पाहायला मिळतो वारणा. समोर जे पाहायला मिळतं सज्जा कोटी, तिथं आपण जायचं, निसर्ग सौंदर्य पाहायला मिळतं. शंभूराजांचं राहण्याचं ठिकाण. शूटिंग कर. याचं नाव आहे धर्मकोठी. पूर्वी गरीब लोकांना दान धर्म केलं जायचं, तिथून धान्याचा साठा जनतेला वाटला जायचा. धर्मकोठी त्या काळातली. या धर्मकोठी पूर्वी गरीब लोकांना बोलवलं जायचं, गडावरचं धान्य जे यायचं महाराजांच्या हातून इथं धान्य वाटलं जायचं त्या काळामध्ये, दान धर्म. हे संभाजी मंदिर पहा. दुसरा संभाजी शिवरायांचा नातू, राजाराम महाराजांची बायको ताराबाई आणि ताराबाईचा दुसरा मुलगा संभाजी, त्यांचे मंदिर आहे. हे सगळं 15व्या शतकामध्ये बांधलेले आहे. 1714 आणि 1760मध्ये हे मंदिर झालेलं, पाहिले का? छत्रपती दुसरे संभाजी, बरोबर का? घोड्यांचा तबेला, ज्यांच्या अंगावर धान्याची वाहतूक केली जायची, बैलांना इथं बांधायचे त्या काळामध्ये. पहिले नाव होतं हत्ती तलाव.
त्या ठिकाणी हत्ती थांबले जायची. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी राजाने किल्ला ताब्यात घेतला, समोर त्या राजाने एक महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे, सोमेश्वर मंदिर. नाव दिलं सोमेश्वर मंदिर नाव दिलं आणि तलावाचं नाव दिलं सोमेश्वर तलाव. तलावाला 12 महिने पाणी असतं. ह्या पिंडीमध्ये महाराजांनी 1 लाख सोनचाफा वाहिलेले आहे त्या काळामध्ये महादेव पिंडीला. आणि राजे ह्या पन्हाळगडावरून विशाळगडला गेलेले आहे. हा सोमेश्वराला प्रसिद्ध त्या काळामध्ये आहे. याला पाणी काही 12 महिने असतं. मोठमोठे झरे आहेत. किल्ल्यावर उंचीवर पाणी आहे आणि खाली पाणी नाही, अशी परिस्थिती आहे. घेतलं. हे मंदिर प्राचीन काळचं आहे. त्या काळात लोकांनी बांधलेलं मंदिर बघ. रामाचं मंदिर आहे, फार जुनं मंदिर त्या काळामधलं रामाचं मंदिर आहे या ठिकाणी. दत्त मंदिर, राम मंदिर आहे. हे गाव किल्ल्यावरचं. इथली 5000 लोकसंख्या किल्ल्यावरची, गडावरची 5000 लोकसंख्या आहे. किल्ल्यामधलं गाव आहे छोटंसं. इकडे एक दत्त मंदिर आहे किल्ल्यावर छोटंसं, एक मुखी दत्त. शाहू महाराजांनी छत्रपतींचं मंदिर त्यांच्या रायगडच्या हस्ते आणलेले या ठिकाणी. असं मंदिर गडा आपल्या महाराष्ट्रात 2 ठिकाणीच आहे. एक पाण्यामध्ये तिकडे कुठे आहे सुंदर तिकडे आणि एक पन्हाळगडावर. हा पूर्वीचा नगरखाना त्या काळातला. आणि हाच भाग ताराबाईंचा राजवाडा आधी म्हणजे राजाराम महाराजांची बायको ताराबाई आणि ताराबाईचा मुलगा परत संभाजी, त्यांचा राजवाडा त्या काळातला. राजधानी त्यांनी केली ताराबाईंनी पहिली, बरं का. म्हणून गडा आपली गाडी आली कोणाची, इंग्रजांची त्यावेळेला, बरं का. हा ताराबाईंचा राजवाडा आहे. आता इथे शाळा भरते या ठिकाणी 5वी ते 10वीपर्यंत. पूर्ण किल्ल्या वस्ती आल्यामुळं किल्ल्याचं स्वरूप आता नाहीसं झालेलं आहे. थोडं डागडुजी केलेलं बरं का. हा ताराबाईंचा राजवाडा आहे. ह्याच्याच मागं एवढं जागा आहे. मागं हॉस्टेलची मुलं शिकतात, अनाथ मुलं असतात ना, त्यांची शाळा आहे.
हां हां हां.
या त्यावेळी असं आतून जे नाही आता शूटिंग करत जाऊ कसं करतो आपल्याला बघ. देना बघ, देना बघ. हे शूटिंग नाही, वर जात नाही. जात नाही मॅडम. हां, हे छत्रपतीच्या कारकिर्दीमधलं मंदिर आहे बघा, अंबाबाई. आणि पहिले महादेवाचं मंदिर आहे बरं का. तर आपल्या सर्वांचा बालेकिल्ला काय सध्या पैसा, त्या काळात पैसा नव्हता, वस्तू विनिमय, कपड्याला कपडे, कामाला काम, धान्याला धान्य.
बरोबर.
धान्य म्हणजे त्या काळातला बालेकिल्ला. आता धान्य ठेवलं जायचं, 25,000 खंडी धान्य बसायचं, 5 लाख पोती धान्य ओपन टाकलं जायचं.
पूर्वी धान्य सडत नव्हतं. पूर्वी वनस्पती पाला असायचा, निरगुडीचा पाला, कडुलिंब, राख मिक्स करायची, सडत नव्हतं. आता मात्र 1 ते 2 महिन्यात करतं बरं का. त्याची माणसं उंच असायची, 6-7 फूट बरं का. लाकडाचा कुठेही वापर केलेला नाही. फक्त दगडी पन्हाळे बघा, धान्य वरून टाकलं जायचं. याचं नाव होतं अंबरखाना. अंबर म्हणजे आकाश, आकाशात बांधलेली बिल्डिंग आहे उंच सेंटरमध्ये, म्हणून अंबरखाना म्हटलं जातं. दुसऱ्यामध्ये नाचणी अशी 3 कुडार आहेत. बांधकामची जाडी बघा, फूट 12 फूट.
12.
त्याला बालेकिल्ला असं ओळखला जातो. त्या काळातली संपत्ती, आता कागदी संपत्ती तर धान्य त्या काळातली संपत्ती, धान्य त्या काळातलं चलन. या धान्य लूट टाकायचं. वर लहान लहानची छिद्र आहेत बा, अशी 12 छिद्र आहेत, 12 होल आहेत. गंगा, यमुना आणि सरस्वती धान्याची कोठार आहे. ही कोठार कोणी बांधली? राजा भोजनी. कहा राजा भोज कहा गंगू तेली, हा राजाने बांधलेले आहेत. नंतर यादवाने देवगिरीचे गडा राज्य केलेले आहे. आपण जिंकत गेलो, आपण जिंकत गेलो आणि ते बांधत गेले. विजापूरचा आदिलशाह. लहान लहानची छिद्र आहेत बघा. भिंतीचं बांधकाम चुनखडीमध्ये बांधकाम केलेलं आहे, घरांनी बंद केलेलं आहे. त्याला कणगी म्हणतात. बरोबर नाही? गंगा, यमुना, सरस्वती धान्याची कोठार आहे. 5 लाख पोती धान्य बसायचं. पूर्वीचा बालेकिल्ला, आताचा बालेकिल्ला पैसा, त्या काळात धान्य म्हणजे बालेकिल्ला, बालेकिल्ला म्हणजे चलन. ते गेले पर्यंत पन्हाळगड विशाळगडला निघून गेलेत. सिद्धेश्वराचा जो वेढा होता 1660मध्ये राजे पन्हाळगड विशाळगडला निघून गेलेत. म्हणजे मार्ग राजे ह्याच मार्गातून विशाळगडला निघून गेलेले. लहान लहानसा कच्चा रस्ता आहे, पुढं घनदाट झाडी आहे, गद्द झाडीचं राजाचं इथून पलायन झालेलं आहे. राजांना पोचायला 6 तास लागलेले आहेत. राजे डगमगले नाही आहेत. त्या राजांनी काय केलं, एक नकली शिवाजी तयार केला, शिवा काशीद, आणि तो पूर्व दिशेला. त्यांचं माहीत झालं आपण जे राजे पकडले हे नकली राजे पकडले आणि खरोखर राजे पन्हाळगड आणि विशाळगडला निघून गेलेले आहेत. त्याला राजदिंडी मार्ग असं म्हटलं जातं. 40 ते 45 किलोमीटर मार्ग आहे. पावनखिंडीतून दूर आहे. समोर एक पठार लागतं मसाई देवीचं. त्या पठारावरून राजांना विशाळगडला जायची पाळी येते. घनदाट जंगल. तिथून एक पुढे 10 किलोमीटर अंतरावर किल्ला विशाळगड आहे. तो जाण्याचा मार्ग, ह्या बुरुजाचं नाव आहे. गेट होता, गेट आता पडलेलं आहे, तुटलेलं आहे जीर्णावस्थेमध्ये. तुम्हाला लहानसा बुरुज बघायला मिळतो, टेहळणी बुरुज. याचं तोंड कुणीकडे? पश्चिमेकडे तोंड आहे, बरोबर का? रोज 1000-500 लोक चालत जातात पन्हाळगडावरून, मसाई पठारावरून. समोर एक पठार लागतं मसाई देवीचं.
काही ठिकाणी नदी ओढ्यातून, काही ठिकाणी चालत पण गेलेले आहेत. 6 तास घनघोर जंगल आहे, त्याच्यामुळे राजे विशाळगडला गेलेले आहेत. आदिलशाहनं बांधलेले ईद महिन्यामध्ये याचं जे बांधकाम केलेलं आहे चुनखडी गुळामधलं बांधकाम आहे. आदिलशाहने गडा पुष्कळ वर्ष राज्य केलं, परंतु छत्रपतीने हा किल्ला जिंकून घेतला आदिलशाहकडून आणि शिवरायांचा मुलगा संभाजी गडाचा कारभार बघू लागला. बापलेकांची शेवटची भेट झाली 13 जानेवारी 1680. राज्यातून रायगडला गेले तरी आजारी पडले. 2 महिन्यात निरोपाला राजे वारले गेलेत. शंभूराजे रायगडमध्ये निघून गेले. त्यांनी सदर बोलवली, न्यायनिवाडा केला, जोशींच्या कडक कारवाई केली. शंभूराजांना कोकणामध्ये पकडलं, आणलं पुण्याजवळ, त्यांची हत्या घडून आणली. असे होते संभाजी, या ठिकाणी राहत होते, बरोबर का? आता आता
वरती जाऊन बघून या. हे असं आहे, बघितलं का? राजेंची बाहेर काढतो तुम्ही या.
तटबंदी आपण बांधली. असे राजे बदल.